तर नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण म्हणते की बा तुम्ही का बाबा मोठी लोक आहे, रील स्टार आहे. तर खरं सांगायचं म्हणजे आपण <laughs> तुमच्यामुळेच आपण इथं आहे आता. म्हणजे जे फॅन फॉलोविंग आहे ते मला सपोर्ट करते म्हणून आज इथं आहे. तर प्रत्येकजण म्हणते तुमचं घरबीर मोठं असेल, तर तुम्हाला आज मी दाखवतो. हे बघा आमचं गरिबाचा ताजमहल, म्हणजे वाडा आहे आमचा. ह्यो आपल्यासाठी ह्यो वाड्यापेक्षा मोठा आहे, कारण की लई गरिबातनं दिवस काढून बांधलेला आहे काय. तर प्रत्येकजण काय म्हणते की बाबा तू मोठा असशील, तुझं घर असा बंगला वगैरे असेल, असं काचच असेल, असं तसं ह्याव आणि त्याव. तर तसं का नाही, हे आपलं छोटंसं दुकान. हे परवा आता सगळं काढले आपण. हे बघितलं तुम्ही मंदिराच्या आईला पिपीला खायला भरपूर काय आहे, तर तसं काय नाही आहे मित्रांनो. हे आपलं किराणा मालचं दुकान आहे छोटंसं इथं. हे आता बांधकाम काढल्यामुळं. तर घर बघा आमचं, हे असं घर आहे. हे छोटीशी आमची फॅमिलीमध्ये एवढा पसारा आहे. एवढा पसारात आम्ही तिघंजण, मी, मम्मी आणि माझा पप्पा. इथं आत आले की इथं महाराजांचा दर्शन खतरनाक 00. ही साईडची डिझाईन ही स्वतः केल्या बरं का मी म्हणजे. आणि तुम्ही म्हणता स्लॅब वगैरे, हे बघा साधं पत्र्याचं घर आहे. कारण भविष्यात असा दिवस येणार की आपण पण बांधणार. तुम्ही आपल्याला यूट्यूबला असं सपोर्ट करत राहिला तर मी 100% बांधणार. हे आमचे आईसाहेब. म्हणजे मी सकाळी जेव्हा रिक्षा, सकाळी 6ला रिक्षा काढतोय, तेव्हा मम्मी आमची आम्हाला दुधाचा एक ग्लास इथनं देत्या. दूध पिले की मस्त रिक्षावर घेऊन जाते, परत येते, दुपारनंतर जेवते आणि परत जाते. संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत रिक्षा चालवते. हे आमचे आईसाहेब. आणि आई तर आमची एवढी सपोर्ट करते मम्मी मला की बस, काय बोलायचं काम नाही, भरपूर सपोर्ट असते. तर हे तुम्हाला खूप जणांची इच्छा होती माझं घर बघायचं, म्हणून मी दाखवायला लागले. म्हणजे एवढं काय मोठं नाही की बाबा मी माझा बंगला बिंगला असेल, पण एक ना एक दिवस नक्की बांधणार. आणि तुम्ही मला सपोर्ट करताय त्यातनंच बांधणार भावांनो, तेवढा काय विषय नाही. तर तुम्हाला आता दुकान पण दाखवतो. इकडे दुकान बांधाले त्यामुळे इकडे सगळा पसार ठेवला आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला दाखवायला राहिलं, हे दुकानाचं सगळं मटेरियल म्हणजे आता तिकडं करणार आहे. हे बघा मावा बारीक करायचं मशीन, I mean हे मिरची खाणं खेणं खाणं खेणं मिरच्या दळायचं मशीन आहे आमचं. हे एक मशीन आहे, ही सीझनवारी चालू असते, आता चालूच आहे सोडा, त्यात काही विषय नाही. तर हे मशीनमध्ये मावा बारीक करून मिळते, सुपारी बारीक करून मिळते. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर प्रमाणे करून मिळेल. हे आमचं छोटंसं गिरण्या आपलं, सॉरी गिरण. इथं बघा मक्याचं पीठ, गव्हाचं पीठ, पिठाचं दळण, दळणचं वळण करून मिळते. <laughs> तर इथं आपले गिरण बिरण सगळं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आपलं म्हणजे छोटासा राजमहल कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. तर हे सगळं आपलं म्हणजे एवढं काय बांधलेलं नाही, साईडनं सगळं पत्र्याचं आहे, पण आत तेवढं बांधलेलं आहे. एक रूम आपलं, एक हॉल आणि एक किचन. आणि ही माझी पर्सनल रूम, म्हणजे कशासाठी बाबा मी काहीतरी करणार असलो तर म्हणजे व्हिडिओ वगैरे तर मी इथं करतोय. इथं माझे कपडे वगैरे निवांत असतात, निवांत. आणि तुम्ही म्हणता आईला हे काय विषय, फर्निचरचा काय विषय, तर इथं आपल्याला चौरंग दिसतोय, पाट दिसतोय, मंदिर वगैरे पप्पा वगैरे हे बनवतात घरातच. त्याची पण मशीन आहे आपल्याकडे, जर कोणाला लागलं तर ऑर्डर करा. पाट, पळपूट, लाटणं बिटणं, मंदिर बिंदिर सगळं पाहिजे तिकडं पाहिजे तसलं हे फर्निचर बनवले बघा बाबांनी आमच्या. तर आता तुम्हाला सांगतो, हे आमचं गरिबांचं घर कसं वाटलं तर मला नक्कीच कळवा कसं वाटलं. मी काय दाखवत नव्हतो कारण की आपल्याला कसं वाटायचं, पण प्रत्येकजण म्हणतं आता मी खरंच दाखवलं तुम्हाला माझी परिस्थिती काय आहे. नाही प्रत्येकजण म्हणते तू का बाबा मोठा आहेस, मोठं वगैरे काय नसतं मित्रांनो. हे बघा आमचं मालक आलं, म्हणजे डॉन डॉन नंबर 1 पप्पा आलं आमचं. आता गाडी पार्किंग करतात, आत येतात. मम्मी लगेच म्हणतात ए चहा कर का बाई. मम्मी चहा दिला की ते मस्त बोलत बसतात निवांतमध्ये. ही आपली दोन पर्याय आहेत, किंग आणि क्वीन. ही पिवळ्या टपात दिसते सुपळा शॉर्ट एक्सप्रेस, ही किंग आहे, ती पलीकडली आपली क्वीन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब.